राज्यामध्ये भाजपची स्थिती चांगली असली तरी केंद्र सरकारमध्ये मात्र भाजपकडे पुरेसे संख्याबळ नाही. केंद्रामध्ये चंद्राबाबू नायडू आणि नितीश कुमारांच्या मदतीने त्यांनी सरकार स्थापन केलं आहे आणि त्यामुळे केंद्रात त्यांना एक एक खासदार महत्वाचा आहे. त्यासाठीच वेगवेगळ्या पक्षातील खासदार फोडण्याचे सुद्धा भाजपकडून प्रयत्न होताना दिसतात. आणि यामध्येच एक आता मोठी बातमी समोर आलेली आहे, कारण आता भाजपच्या नेत्याने थेट विरोधकांच्या एका खासदाराला गळाला लावण्याचा प्रयत्न केला आहे. भाजप नेते चंद्रकांत दादा पाटील यांनी थेट विशाल पाटील यांना ऑफर दिली. विशाल पाटील यांनी काँग्रेसमधून बंडखोरी केली होती आणि अपक्ष ते निवडून आलेले आहेत. पण आता त्यांना थेट चंद्रकांत दादा पाटलांनी ऑफर दिली आहे. तुमच्याकडे अजून चार वर्षांचा कालावधी आहे आणि राजकारणात नेहमी वर्तमानाचा विचार करावा. त्यामुळे तुम्हाला जो विकास करायचा आहे त्यासाठी भाजपकडे आल्यास तुमचा फायदा होईल आणि आमची सुद्धा केंद्रामध्ये संख्या वाढेल. त्यामुळे विशाल पाटलांनी भाजपमध्ये यावे अशी त्यांनी ऑफर दिली. परंतु यावरती विशाल पाटलांनी सुद्धा उत्तर दिलेलं आहे. ते म्हणाले, जर भाजपकडून मला अशी ऑफर आली असेल तर ती माझ्या कामाची पावतीच आहे. माझं काम त्यांना आवडलं असेल म्हणून त्यांनी ऑफर दिली. नेमका आता यापुढे विशाल पाटील भाजपकडे जातात का की काँग्रेस सोबतच राहतात हे पाहावं लागेल. तर मंडळी, तुमचं या बाबतीत काय मत आहे कमेंटमध्ये जरूर व्यक्त करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.